हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? मी आलेले आहे गावी भाऊबीजीसाठी आणि जसे आले तसं पाऊसच चालू आहे. सगळीकडे नुसता चिखल चिखल चिखलच झालेला आहे. त्याच्यामुळे ना शूट करता येते, ना video काढता येतात, ना शॉर्ट video काढता येतात. आज कसं तरी पाऊस नाही, आभाळ तर खूप आलेला आहे. माहीत नाही आहे पाऊस पडतोय का काही, पण त्याच्यामुळे शूट वगैरे बंद आहे आणि उद्या मी जाणार आहे पुण्याला. पण म्हणलं चला आज एखादा blog video होऊन जाईल. तर गावामध्ये आलेली आहे आणि आमच्या गावी म्हणजे माहेरी अशी गुरे आहेत, गायी आहेत. ही खूप मारती ही काळी गाय, पण बघूया आपण मारते काय, भीती तर वाटते मला. बाई मारू नको बाई, तुला सगळे म्हणतात मारते मारते म्हणून. शिंग तर नाही येत तुला शिंगावरती घ्यायला? नाही बाबा, तू शांत आहे. भूक लागली, पाणी प्यायचंय. शेतामध्ये कापूस आहे, पण पलीकडच्या साईडला कापूस आहे, तिकडे नाही जाता येणार कारण पाऊस झाल्यामुळे खूप चिखल आहे, जाताच येत नाही आहे. मस्त असं वातावरण आहे, आबाळ आबाळ आबाळ. <laughs> खूप खूप पाऊस झालाय दोन दिवस, खूप म्हणजे खूप पाऊस झालाय आणि दोन महिने झालं पाऊस चाललाय. त्याच्यामुळे शेताला पाणी द्यायची तर काहीच आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळे फुल विहीर भरून ले भरले म्हणजे फुल विहीर भरलेले आहे. आणि पक्ष्यांनी पण घरटे किती सुंदर केलेले आहेत. अजून जर थोडा पाऊस झाला तर मला वाटतं की पूर्ण पायाबरोबरच विहिरीचं पाणी येईल, एवढं पाणी आहे. आणि इकडे ऊस आहे, इकडे आपण गुरांसाठी हत्तीघास केलेला आहे. आणि हत्तीघास कसं आहे माहिती आहे का, एक जरी कांडी लावली ना तर त्याच्यापासून अजून जास्त ते हत्तीघास तयार होतं ते. त्याच्यामुळे पावसाच्या ह्याने तर ते जास्तच वाढत चालले. घास जेवढं काढेल तेवढं उगवतच राहते ते. इकडे ऊस आहे, विहिरीला तर पाणी तुम्हाला दिसतच आहे किती आहे ते. इकडून जास्त दिसते बघा व्यवस्थित. पाणी साठच होत नाही, त्याच्यामुळे पाणी तर एवढं खराब झाले शेतीसाठी तर ते खूपच खराब पाणी होत चालले आणि खूपच गवत वाढले बांधाला, तर चालता पण येत नाही आहे. गा नको ओढणी ओढू आता, तो कुठं गुंतली कोणास ठाऊक. हा ऊस आहे आपला. इकडे आता सध्या तरी इकडे सगळीकडे ऊसच लावलेला आहे, अजून काही शेतामध्ये काय नाही, सगळीकडे ऊसच लावलेला आहे. पावसामुळे ह्याच्यामुळे दुसरं काय पीक घेताच येत नाही, त्याच्यामुळे ऊसच लावलेला आहे. आणि तिकडच्या साईडला कापूस आहे, पण जाता येत नाही, नाहीतर तिकडं पण शूट करायचं होतं, खूप छान डोक्यामध्ये होतं, पण पावसाने सगळं म्हणजे सगळं मूड घालवलेला आहे पावसाने, त्याच्यामुळे काहीच करता आलेलं नाही. छोटासा थोडासा video नक्की तुम्हाला आवडेल.